मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक छोटे मोठे धरण आहेत, तर आपण अशाच एका धरणाची आज माहिती घेणार आहोत. ते धरण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील radhanagari धरण. हे धरण एक भक्कम धरण आणि ह्याचं बांधकाम दगडी बांधकाम आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कोल्हापूरच्या radhanagari तालुक्यातील लक्ष्मी तलाव म्हणजेच radhanagari धरण. radhanagari धरण कोल्हापूर जिल्ह्यातील एक धरण आहे. हे धरण भोगावती नदीवर बांधण्यात आले असून त्याचा उपयोग शेतीच्या पाणी पुरवठ्यासाठी व वीज निर्मितीसाठी होतो. एका छोट्या संस्थानाच्या बचतीमधून इसवी सन 1907 मध्ये शाहू महाराजांनी radhanagari या धरणाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी धरणाची योजना पुढे आणली. 9 फेब्रुवारी 1908 ला नव्याने गाव बसवून त्या गावाचे नाव radhanagari ठेवण्यात आले. 1909 मध्ये धरणाचे प्रत्यक्ष बांधकाम सुरू झाले. 1918 पर्यंत धरणाचे बांधकाम 40 फुटापर्यंत पूर्ण झाले. पुढे निधीच्या कमतरतेमुळे प्रकल्प पूर्ण होण्यास 1957 साल उजाडले, पण तत्पूर्वी पाणी साठवणे सुरू झाले होते. महाराष्ट्रातील एक अतिशय भक्कम धरण म्हणून radhanagari ओळखले जाते. हे धरण कोल्हापूर शहराची तहान भागवते. तब्बल 7 TMC क्षमता असलेल्या धरणाच्या या भिंती आजही भक्कमपणे उभ्या आहेत. या धरणाचं बांधकाम हे दगडामध्ये करण्यात आलंय. या विशिष्ट बांधकाम प्रकारावरून या धरणाचं बांधकाम किती भक्कम आहे याची प्रचिती येते. चुना आणि शिसे याचं मिश्रण करून या धरणाची बांधणी केली. ती इतकी भक्कम आहे की 100 वर्षानंतर ही धरण धिप्पाड उभं आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग होण्यासाठी 7 स्वयंचलित दरवाजे बसवले आहेत. धरण पूर्ण क्षमतेने भरताच यापैकी एक एक दरवाजा उघडला जातो. ज्यावेळी radhanagari धरण 100% भरले जाते त्यावेळी याच दरवाजातून पाण्याचा विसर्ग होतो. अशा पद्धतीचं तंत्र अजून तरी देशात कोणत्याही धरणावर बसवण्यात आलेलं नाही. हे एक वैशिष्ट्य या धरणाचे आहे. तर आता आपण जाणून घेऊया धरणाची इतर माहिती. उंची जवळपास 38.41 मीटर ही सर्वोच्च उंची आहे. लांबी 1037 मीटर. आता पाणी साठ्याबद्दल जाणून घेऊया. ओलिताखालील क्षेत्रफळ 1873 चौरस किलोमीटर आहे. क्षमता 2368 लक्ष घनमीटर. वापरण्यायोग्य क्षमता 2200 लक्ष घनमीटर. ओलिताखालील क्षेत्र जवळपास 1723 हेक्टर. ओलिताखालील गावे जवळपास 8. तर ह्या धरणातून वीज निर्मिती सुद्धा केली जाते. तर त्याची काही वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. जलप्रपाताची उंची जवळपास 27 मीटर, जास्तीत जास्त विसर्ग 27.30 क्युसेक्स, निर्मिती क्षमता 4.8 मेगावॅट, विद्युत जनित्र 4 × 1.2 मेगावॅट. तर अशी आहेत या धरणाची काही वैशिष्ट्ये आणि ह्याचा उपयोग सुद्धा कोल्हापूरकरांची तहान भागवण्यासाठी. काही गावं ओलिताखाली आल्यामुळे तिथे जमीन सुद्धा फारच सुपीक आणि जास्त धनधान्य देण्यायोग्य आहे. आणि ह्या धरणाचा उपयोग वीज निर्मितीसाठी होत असल्याने जवळपास महाराष्ट्रातील कितीतरी गावांमध्ये ह्याची वीज पोचवली जाते. तर अशी आहे संपूर्ण माहिती या राधानगरी धरणाची. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. आणि हा माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून भविष्यात मी आणणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.